आजपासून घटस्थापना आणि शारदीय नवरोत्सवास प्रारंभ. सोलापूर शहर व जिल्ह्यात आजपासून नवरोत्सवास धार्मिक व भक्तिमय वातावरणात प्रारंभ झाला. आज घरोघरी घटस्थापना झाली. सोलापूर शहरात 401 तर ग्रामीण भागात 1064 सार्वजनिक मंडळे शक्तिदेवीची प्रतिष्ठापना करणार आहेत. शहरात आज दुपारनंतर शक्तिदेवी मंडळाच्या वाजत गाजत मिरवणुका होऊन देवीच्या मूर्तीची प्रतिष्ठापना होणार आहे. आजपासून 10 दिवस चालणाऱ्या या नवरात्र उत्सवात शहरभर मोठा उत्साही माहोल असतो. आज रूपभवानी मंदिरात सकाळी 11 वाजता आई राजा उधो उधोच्या गजरात घटस्थापना झाली. मंदिरात नवरात्रोत्सव काळातील विविध धार्मिक कार्यक्रम होणार असून रोज हजारोंच्या संख्येने भाविक येथे दर्शनासाठी येतात. रूपभवानी परिसर विविध दुकानांनी सजून गेला आहे. याशिवाय शहरातील प्रमुख देवी मंदिरातही या उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा होतो. सोलापुरात कसबा मंडळ इच्छा भगवंताची, याचबरोबर वारदचाळ, दमाणीनगर यासह विविध मंडळाच्या वाजत गाजत मिरवणुका निघत आहेत. दुपारनंतर या मंडळाच्या देवी मूर्तीची प्रतिष्ठापना होतील. नवरात्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवर शहर व जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर चोख पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला असून 1838 पोलिसांचा बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. त्यामुळं सगळीकडे आता 10 दिवस वातावरण हे भक्तिमय असणार आहे.